नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका D J Kunal P-Town, P-Town Music Academy तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आपली पहिली बॅच झाली होती, त्याच्यात फर्स्ट टाइम लेडीज ऑपरेटर म्हणजे शिकण्यासाठी आली होती डीजे आशू म्हणून. तिने जे पंचेचाळीस दिवसाचा आपल्याकडे कोर्स केला होता, त्याच्यानंतर तिने शो वाजवले भरपूर, त्याच्यातनं तिला काय एक्सपिरियन्स आलाय ते आपण तिला विचारूया.
नमस्कार, मी डीजे आशू फ्रॉम नगर. तर मी कुणाल सरांकडे म्हणजे पी टाउन म्युझिक अकॅडमीमध्ये दीड महिन्याचा कोर्स केला आहे, पंचेचाळीस दिवसाचा. तर माझा एक्सपिरियन्स खूप छान होता, मला खूप भारी वाटलं आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मला शिकवलं. मिक्सिंग, बीट टू बीट कसं प्लेइंग करायचं हे त्यांनी मला परफेक्ट शिकवलं. आणि खरं सांगायचं तर लाईव्ह शो केल्याशिवाय आपल्याला कुठलाही एक्सपिरियन्स येत नाही आणि क्राऊडला आपल्याकडून काय पाहिजे, कुठले गाणे पाहिजेत हे आपल्याला समजत नाही. जेव्हा मी स्वतः प्लेइंग केलं, क्राऊडमध्ये प्लेइंग केलं, तेव्हा मला समजलं. जेव्हा मी लाईव्ह शो केला तेव्हा मला काही एक्सपिरियन्स आले, तर मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. की बऱ्याच ठिकाणी असं झालं की मी जिथे शोला गेले ऑपरेटिंगसाठी, तिथलच्या पब्लिकचं असं म्हणणं असतं की लेडीज ऑपरेटरनी डान्स केला पाहिजे. तर माझं असं म्हणणं आहे की लेडीज ऑपरेटर तुम्ही का बोलवता, ऑपरेटिंग करण्यासाठी बोलवता की की आम्ही नाचावं यासाठी बोलवता? आम्ही तुम्हाला नाचवायला येतो की आम्ही स्वतः नाचायला येत नाही. आणि माझं सगळ्यांना असं सांग, प्रत्येक लेडीज डीजेला असं सांगणं आहे की आपण पब्लिकला नाचवायला जातो की स्वतः नाचायला जात नाही. तर आपण कुठलीही गोष्ट ही लिमिटमध्ये राहूनच केली पाहिजे, आपली संस्कृती जपूनच केली पाहिजे. आपण पण नाचतो, ऑपरेटर पण एन्जॉय करतात, पण कुठं आपली आपला पेस आहे तेवढा, आपली जागा आहे, आपली जागा कुठं आहे एवढी, आपलं मिक्सर प्लेअर आहे ना तिथंच आपण पण, आम्ही पण बीटवर नाचतो, एन्जॉय करतो, ना की अश्लील चाळे, अश्लील व्हिडिओ काढून. हे मला अजिबात पटले नाही आणि ही महाराष्ट्राच्या पब्लिकला पण पटलेले नाही. तर माझी सगळ्या लेडीज डीजेला एक विनंती आहे की आपली क्वालिटी ही प्लेइंगमध्ये दाखवा, ना की डान्समध्ये. आपल्याला जेवढं काही करायचं आहे ते प्लेइंगमध्ये करून दाखवा, ना की डान्स करून. ह्या आपल्या अशा डान्स करण्यामुळे पब्लिकचे पण डिमांड वाढत आहे. आणि माझं तुम्हाला खरंच एक मनापासून सांगणं आहे की आपण जर हे डान्स वगैरे असंच करत राहिलो लेडीज डीजे, तर यावर लवकरच बंदी येईल आणि हे लेडीज डीजे हे महाराष्ट्रात बंद होऊ शकतं. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आपण जर ऑपरेटिंग करायला गेला तर ऑपरेटिंगच करा आणि आपली क्वालिटी ऑपरेटिंगमध्येच दाखवा, ना की डान्समध्ये. आणि अकॅडमीचं जर सांगायला गेलं तर सरांनी खरंच मला खूप छान शिकवलं आणि इथं सरांच्या इथं राहायची, मुलांच्या राहण्याची खूप उत्तम सोय केलेली आहे त्यांनी. आणि असं नाही की तुम्हाला एक तासच टायमिंग दिला आहे तर तुम्ही एक तासच प्रॅक्टिस करायची किंवा ते एक तासच आपल्याला शिकवणार. आपण इथं राहून तुम्ही खूप मनसोक्त शिकू शकतात. आणि इथं राहण्याची आणि खाण्याची खूप उत्तम सोय आहे. ते आपल्याला घरगुती जेवण देतात. मी स्वतः पाहिलं, मी स्वतः खाल्लेलं पण आहे, त्यामुळे मी सांगते तुम्हाला. तर तुम्ही आरामात इथं अकॅडमी जॉईन करू शकतात आणि लवकरात लवकर शिकणार ही माझी तुम्हाला गॅरंटी आहे. आणि मला एक सांगायचंय की बऱ्याच ठिकाणी असं होतं की एका साईडला जेंट्स ऑपरेटर असतो, एका साईडला लेडीज ऑपरेटर असते. तर लेडीज ऑपरेटरला काही काही लेडीज ऑपरेटरला, सगळ्याच अशा नाहीत, काहींचं सांगते मी, काहीही येत नाही, फक्त डान्स करतात. आणि जे जेंट्स ऑपरेटर असतात ते आपल्याला थोडं काही सांगण्याचा प्रयत्न करतात, तर आपण त्यांना इग्नोर इग्नोर करतो. असं नाही करायला पाहिजे. आपलं चुकतं म्हणून ते आपल्याला मदत करतात ना, मदत करतात ना. मी स्वतः असं पाहिलेले बऱ्याच व्हिडिओमध्ये की लेडीज डीजे जेंट्स ऑपरेटरला इग्नोर करतात. असं करू नका, आपली चूक होती म्हणून ते आपल्याला समजवण्याचा प्रयत्न करतात. आणि खरंच जेंट्स ऑपरेटरचं एक आहे, ते पाच पाच सहा सहा तास प्लेइंग करतात आणि आपल्यापेक्षा त्यांना कमी पेमेंट भेटतं. आणि लेडीज डीजे दोन तीन तास जातात आणि जास्त पेमेंट घेतात. त्यांच्या कष्टाचंच त्यांना भेटत नाही. माझी असं नाही म्हणत की मी लेडीज डीजेवर बंदी आणली पाहिजे किंवा लेडीज डीजेनी नाही, आपण पण शिका ना प्रॉपर, तुम्ही आपल्या कष्टाचे पैसे घ्या ना की नाचण्याचे पैसे घ्या, हेच माझं म्हणणं आहे, बाकी काही म्हणणं नाही. आणि लेडीज डीजेलाही सपोर्ट करा आणि जेंट्स डीजेलाही सपोर्ट करा. आणि अकॅडमीबद्दल जर सांगायचं झालं तर मला सरांनी खूप रिस्पेक्ट दिली आहे. मी पहिली लेडीज डीजे आहे यांच्या अकॅडमीमधली आणि मला खरंच खूप भारी वाटतं की त्यांनी त्यांच्या बहिणीप्रमाणे मला शिकवलं आणि ते आज पण मला बहीणच मानतात. भारी वाटलं मला की एवढी रिस्पेक्टनी त्यांनी शिकवलं, सगळी माहिती दिली मला, सगळं मला प्रॉपर शिकवलं त्यांनी ऑपरेटिंगमधलं. आणि खरं तर मायकिंग तर मला कुणाल सरांनी शिकवलेली आहे आणि तुम्हाला पण माहिती आहे की मायकिंगमुळेच मी सध्या व्हायरल आहे इंस्टावर आणि दोनच महिन्यात माझे एकोणतीस के फॉलोअर झाले फक्त आणि फक्त मायकिंगमुळं. तर खरंच thank you मला मायकिंग शिकवल्याबद्दल. <laughs> तुम्ही पण सांगा आता मला मला शिकवताना काय एक्सपिरियन्स आला.
आता जे सांगायचं ठरलं तर आपण अकॅडमी म्हणजे बनव चालू करतो स्टुडंट लोकांसाठी, तर आपल्याकडे लेडीज डीजे विश्वासाने येतात, ते पण शिकण्यासाठी. तर तुम्ही त्याच विश्वासाने त्या मुलीला बहिणीसारखं मानून जे आपल्याला येतंय, जेवढं आपल्याला माहिती डीजे बद्दल तेवढं तुम्ही सांगा, तेवढं सहकार्य करा. आणि तर मित्रांनो, तुम्ही पहिल्या व्हिडिओला सुद्धा सपोर्ट चांगला केलेला आहे, तर आपल्या पुढचे व्हिडिओ जेवढे येणार आहेत त्यांना सुद्धा चांगला सपोर्ट करा.